रामटेक पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या भिल्लेवाडा खुमारी मार्गावर एका अज्ञात ट्रकच्या धडकेत दुचाकी चालकासहित एक अन्य महिला गंभीर जखमी झाल्याची घटना 16 मेला सकाळी 11 वाजताच्या सुमारास घडली. भिल्लेवाडा येथील रहिवासी दामोदर गणपत ठाकरे वय 50 वर्ष, अलका गणेश डोले वय 42 वर्ष हे आपल्या दुचाकी क्रमांक MH 30 F 5565 ने भिल्लेवाडावरून खुमारीकडे जनावरांसाठी कुटार आणायला जात होते. दरम्यान भिल्लेवाडा शिवार ओलांडताच खुमारीकडून येणाऱ्या अज्ञात ट्रकने दुचाकीला कट मारली. यात दुचाकीवरील दोघांनाही गंभीर दुखापत झाली. त्यानंतर सदर ट्रक चालक धडक देऊन घटनास्थळावरून ट्रक घेऊन पसार झाला. टोल प्लाझा खुमारी येथील अँब्युलन्समध्ये जखमींना उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे आणण्यात आले. जखमींवर प्राथमिक उपचार करून दोन्ही जखमींना नागपूर मेडिकल येथे पुढील उपचाराकरिता पाठविण्यात आल्याचे समजते. या घटनेचा अधिक तपास रामटेक पोलीस करीत आहेत. MCN news मराठीकरिता राकेश मर्जिवे, रामटेक.